ते एक आता हे दिलं ते तुम्ही पाहिलं कोणतं यादी ते दोघं आलो आज आवक नंबर तुम्ही स्वीकारला सत्य बाबा मी पंचायत सांगितलं आणि शिफ्ट रे.
साहेब, ग्राउंड लेवलला तुम्ही थांबा, उद्या सकाळी या, बघा तुम्ही पाणी नाही कुठं. हा पाण्याचा प्रश्न बरं का, वैयक्तिक राजकारणाचा कोणाचा प्रश्न नाही, काय नाही, पाण्याचा प्रश्न.
हे मी तुम्हाला एक बोललो ना, कोणतं माहिती का? ऐका ना माझं, मी कोणतं बोललो तुम्हाला माझ्या
पाण्याचा प्रश्न आहे, जीवाचा प्रश्न आहे, ते मला पण कळत आहे.
नाना, आम्ही कुठं आपण वाईट कुठं बोललो कोणाला?
सर, मी तुम्हाला काय बोललोय, हे जर उद्याच्याला नाही दिलं हे तर आपण परवा दिवसाला आपण बसू म्हणतो मी.
आपला पाण्याचा प्रश्न कधी बोललो होतो आपण?
हो ना, एकच दिवस फरक आहे ना, मग उद्याचा दिवस येऊ शकतो ना, थांबत ना उद्या दिवस.
मग थांबा ना, मग आपल्याला म्हणलेत ना ते दोघं आपण.
नाही थांबत ना उद्या दिवस, काय अडचण नाही. आणि इथं हे करत असताना इथं घाबरवण्याचा प्रयत्न होतो, हा धमकी दिल्या का तो आपल्याशी वागणं होतं सगळं.
हा,
हां, इथं घाबरवण्याचा प्रयत्न होतो, सगळं होतं. उद्या उद्या देतो म्हणतो आम्ही, उद्या याला आम्ही थांबायला तयार तिथं. आम्ही काही इथं काही धिंगाणा करत नाहीत, काही नाहीत. आम्ही उद्या तुम्ही देतो म्हणतो तर उद्या आम्ही ठीक आहे म्हणतो, आम्ही थांबतोच ना.
नाही तर काय होत नसतं उद्या.
आम्ही थोडंसं काय करायला लागलो, आम्ही शांततेत आमचं आंदोलन करतो, आम्ही शांत बसलो तिथं, आम्ही शांत बसलो तिथं. तुम्ही उद्या देतो म्हणतो ठीक आहे, आमचं काहीच म्हणणं नाही, आम्ही शांत बसतो तिथं. पण आम्हाला धमकी दिल्या का बोलू नका आणि आमच्यासोबत जो व्यवहार जो आहे तो व्यवस्थित करा, एवढी आमची तुम्हाला विनंती.
धमकी दिलेलीच नाही सर तुम्हाला.
मी सांगतो, नाही नाही तसं होतंय सर.
मी फक्त मुद्दे सांगितले की काय काय आहेत.
हां, नाही तुमचं ठीक आहे सर, नाही जी बोलण्याची टोनिंग जी आहे ती व्यवस्थित वापरा आम्हाला. तुम्ही जे म्हणतात ते आम्ही नाही सांगतो, नाही सांगतो ना तुम्हाला.
हे का नाही, मग काय आमचं चुकलंय का? मग पुन्हा तुम्ही घेत नसताल तर मग हे आम्हाला
हा,
नाही ठीक आहे ना, पण
ऑफिस ऐका
एक दुसरं ऑप्शन असतं
हां नाही, जो
काय म्हणायचं मग तुम्ही?
ते आम्हाला.
व्यवहार जो आहे आपला, जो व्यवहार जो आहे, जी बॉडी लँग्वेज जी आहे ती आपण व्यवस्थित ठेवावी अशी आपल्याशी नम्र विनंती.
माझी का माझी
आम्ही आम्ही आमचं जे आंदोलन आहे ते आम्ही शांततेत व्यवस्थित बसलो होतो आम्ही इथं, आम्ही काहीच करत नाही तिथं.
गावात नाही, माझी म्हणाले माझीच म्हणाले तर माझ्याकडून बोलायला म्हणजे माझीच म्हणाले, पण ते त्याचा अर्थच निघाय ना त्याचा. तुमच्यासाठी मी 13 घंटे थांबले टाकरवनमध्ये, 13 घंटे जेवण नाही सकाळपासून. लिमिट असते, समजून समजून सांगितलं, 4 घंटे समजून सांगितलं भावासाहेब. म्हणून सांगितलं की आता पहिले आता आले सगळेजण ग्रामसेवक सकाळ.
तुम्ही साहेब प्रशासन आहे, तुम्हाला सांगावं लागेल, असं थोडं प्रशासन आहे तुम्ही.
असं नाही, असं नसतं. सतीश आणि मी सकाळपासून इथे त्यांचे दोन लोक सगळेजण 4-4 वेळेस जाऊन आले.
हो सर, प्रशासन आहे, तुम्ही सांगावं लागेल तुम्हाला, असं थोडं ते.
असं मग थांबलो ना, मग त्यासाठी थांबलो ना, माझी बांधिलकी म्हणून थांबलोय ना.
हा, मग आहे ना, बरोबर बरोबर आहे.
मग
नाही आपल्याकडून पोलिसाकडे द्यावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल, अशा आम्हाला धमक्या देऊ नका.
अरे पण अहो मग
नाही,
हां
द्यायचंच आहे ना,
धमक्या नसतात ते
हां हां
सांगितलंच आहे ना,
आम्हाला एक प्रशासनात
नाही नाही, जी जी
एक पत्र
म्हणून ते आम्हाला
बोलण्याची टोनिंग जी जी आहे आपली, हां
दिलंच आहे की काय सांगितलंय द्यावंच लागेल, दिलं कळवलंच आहे.
तसं नाही, तसं नसतं ते. हा.
आम्ही शांततेत इथं शांततेत बसलो आहोत. आम्ही अजिबात काही करत नाही, आम्ही आमच्या जागावर ठीक व्यवस्थित बसलो. आम्हाला धमकवण्याचा प्रयत्न करू नका.